नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर आज आलेली आहे जेष्ठ अमावस्या. अमावस्या तिथी ही आपल्या पितरांसाठी समर्पित असते आणि त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला देखील अमावस्या ही तिथी समर्पित असते आणि त्यामुळेच या दिवशी आपल्या पितरांचा कृपाशीर्वाद मिळण्यासाठी आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला त्यांची देखील या दिवशी सेवा आणि पूजा उपासनाही करायची असते. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्याला येते आणि प्रत्येक महिन्याला आपल्याला जर आपल्या पितरांची सेवा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही या ज्येष्ठ अमावस्येला आवर्जून आपल्या पितरांसाठी सेवाही करा, त्यासोबतच दानधर्म देखील तुम्ही करा. अमावस्या तिथीला अनेक उपाय आणि सेवा आपण करत असतो, तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे, तर तो कुठे आणि कसा लावायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येक अमावस्याला हा उपाय करत जा, म्हणजेच हा दिवा प्रत्येक अमावस्याला लावत जा, कारण यामुळे आपण केलेली जी काही या दिवसाची सेवा असते तर ती देवापर्यंत पोहोचते असे म्हटले जाते आणि आपल्या आयुष्यातील अंधार दूर होऊन प्रकाश येतो. म्हणजेच ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख, संकट असतील तर ते दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख येते आणि ही अमावस्या तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असते आणि आपल्या घराला कोणाची नजर लागली असेल असं वाटत असेल किंवा करणी बाधा, नकारात्मकता घरामध्ये असेल असं आपल्याला वाटत असेल तर अमावस्यासारखा दुसरा शुभ दिवस नाही आणि म्हणूनच अमावस्याच्या दिवशी काही छोटे मोठे उपाय हे अवश्य आवर्जून करावे. तर अमावस्या तिथी ही आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तर बघा, देवांना प्रसन्न करणं सोपं असते पण पितरांना प्रसन्न करणं खूप अवघड असते आणि त्यामुळेच अमावस्या तिथीला आपल्या पितरांसाठी आवर्जून सेवा आणि काही उपाय हे करावे. आपल्या आयुष्यातील अर्ध्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम्स म्हणजे संततीने होणे किंवा कर्ज, घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये अशांतता, भांडणं, कटकटी या ज्या काही गोष्टी आहेत तर या सर्व पितृदोषामुळे आपल्याला सहन कराव्या लागतात. आणि आपण आज ज्यांच्यामुळे आहे ते आप ते आपले पितर आहेत आणि त्यांची सेवा आपण करावी, त्यांच्या स्मरणार्थ काही सेवा उपाय हे आवर्जून करावे. आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असतात तर त्यासाठी आपल्याला उपाय करायचे असतात. तर ही अमावस्या सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि या दिवशी बघा, पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो आणि त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील वास पिंपळ वृक्षामध्ये असतो आणि त्यामुळेच अमावस्याच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. तर पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाखाली आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे.
तर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर दर अमावास्येला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर यामुळे मोठ्यात मोठा पितृदोष देखील आपला दूर होतो. तसेच हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला त्याची वात करून हा दिवा लावायचा आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करूनच आपल्याला नमस्कार देखील करायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर यामुळे पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर अतिशय सोपा आणि साधा असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ असा एक दिवा पिंपळ वृक्षाखाली लावा. यामुळे आपले पितर हे खुश होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.